नमस्कार मित्रांनो, मजा येते की नाही? रुग्णांचे हक्क आणि जबाबदारी आपल्याला कळता आहेत, तर तशाच लोकशाहीमध्ये राहताना माणूस म्हणूनही आपले काही हक्क आहेत आणि काही जबाबदाऱ्या आहेत आणि मला असं वाटतं त्याही पार पाडायला हव्यात. नमस्कार, hello, hi, radio city ninety five F एमचा मी आर जे अपूर्व तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. Very good morning. आणि आज आपल्यासोबत आहेत रुग्णांचे हक्क आणि जबाबदाऱ्या समजून सांगण्यासाठी संतोष जाधव सर.
नमस्कार, मी संतोष जाधव. आपण समजून घेतोय रुग्णांचे हक्क आणि रुग्णांच्या जबाबदाऱ्या. उपचार व सुविधांच्या दरांची माहिती मिळण्याचा हक्क. म्हणजे तुम्ही दवाखान्यामध्ये गेला तर दवाखान्याच्या भिंतीवरती मोठ्या अक्षरामध्ये त्या दवाखान्यात मिळणाऱ्या सुविधा आणि पेशंटचे जे काही हक्क आहे ते लावले पाहिजेत. रुग्णाला सेकंड ओपिनियन घेण्याचा हक्क. एका दवाखान्यामध्ये रुग्ण ॲडमिट असेल आणि त्याला असं वाटतं की दुसऱ्या दवाखान्यातील डॉक्टर किंवा त्यांच्या ओळखीचे डॉक्टर यांना बोलवलं पाहिजे आणि सेकंड ओपिनियन घेतलं पाहिजे, तर हा त्यांचा हक्क आहे. आणि ज्या दवाखान्यामध्ये रुग्ण ॲडमिट आहेत त्या दवाखान्यामध्ये त्या प्रशासनानं त्या रुग्णाला संपूर्ण माहिती दिली पाहिजे. कुठलं त्याला काय आजार झाला, कुठल्या तपासण्या केल्या, काय उपचार होतोय, अपेक्षित येणारा खर्च काय आहे. म्हणजे जसं आपण हॉटेलमध्ये जातो आणि मेनू कार्ड बघतो, समोसाचा रेट काय असेल किंवा सँडविचचा रेट काय असेल आणि आपण ठरवतो मग काय घ्यायचं काय नाही. त्याप्रमाणे जर कोटेशन दिलं, अपेक्षित खर्चाची पुरेशी जाणीव रुग्णाला करून दिली तर पुढे टेन्शन येत नाही, चिंता रुग्णाला राहत नाही. रुग्णांची गोपनीयता, खाजगीपणा व मानवी प्रतिष्ठा जपली जाण्याचा हक्क हा सुद्धा अंतर्भूत करण्यात आलेला आहे. एखाद्या रुग्णाला जो काही आजार असेल तो इतरांना सांगता कामा नये किंवा त्याची जाहीर वाच्यता करता कामा नये, हे मानवी हक्काच्या विरोधात आहे. म्हणून हा कायदा महत्वाचा आहे. रुग्णांना आणि रुग्ण जर ॲडमिट असेल तर त्याच्या नातेवाईकांना दवाखान्यानं सविस्तर बिलं आणि रिपोर्ट्स हे उपलब्ध करून दिले पाहिजेत. आज जे काही समाजामध्ये वादंग निर्माण होतात, कधी कधी आपण पेपरला आणि टीव्हीवर बातम्या बघतो, अनेक खटके रुग्ण आणि ज्या दवाखान्यामध्ये ते ॲडमिट आहेत यांच्यामध्ये उडतात. याचं महत्त्वाचं कारण असतं की रुग्णांना असा एक संशय असतो की त्यांना नाडलं जात आहे, परंतु ही माहिती जी असते ती पुन्हा वरवर असते, म्हणून सरकारने हा कायदा आणला आहे. हा एक महत्त्वाचा हक्क आपण समजून घेतोय. पेशंट दवाखान्यात गेल्यानंतर विशेषतः जेव्हा महिला पेशंट असेल तेव्हा त्या दवाखान्यामध्ये स्त्री कर्मचारी अथवा नातेवाईक त्या महिलेसोबत असणं आवश्यक आहे. कम्फर्टेबल वाटत नसेल एखाद्या महिलेला आणि पुरुष डॉक्टर असेल तर त्या महिलेला तो हक्क आहे की कुठल्याही रुग्णाला त्याचा धर्म, त्याचा वंश, वय, भाषा, लिंग म्हणजे याच्यामध्ये ट्रान्सजेंडर समूह सुद्धा येतो किंवा इतर लैंगिक विविधता असेल, भौगोलिक, सामाजिक ओळख असेल, या सगळ्या ओळखींच्या आधारे रुग्णासोबत कुठलाही भेदभाव केला जाणार नाही. आपण बघतोय की भाषा असेल, धर्म असेल, जात असेल किंवा इतर गोष्टी याच्यावरनं समाजात अनेकदा वादंग निर्माण होतात, परंतु इथे या रुग्णामध्ये स्पष्ट उल्लेख केलेला आहे की या कुठल्याही ओळखीच्या आधारे रुग्णांसोबत कुठल्याही प्रकारचा भेदभाव करायचा नाही. सुप्रीम कोर्टाने मध्ये मध्ये एक खूप चांगला निर्णय दिला, तो असा की रुग्णाला तातडीने उपचाराचा हक्क आहे. म्हणजे रुग्णाच्या आर्थिक क्षमतेचा विचार न करता प्राधान्यानं त्याचा जीव वाचला पाहिजे म्हणून त्याला कुठल्याही दवाखान्यानं पहिल्यांदा ॲडमिट करून घेतलं पाहिजे. त्याच्याकडे किती पैसे आहेत, मग त्याला ॲडमिट करायचं की नाही हा विचार नाही करायचा. तातडीनं त्याला ॲडमिट करून घ्यायचं आणि त्याला स्थिर करण्यासाठी उपचार सुरू करायचा. हा अतिशय महत्त्वाचा हक्क आहे. विशिष्ट चाचण्या उपचारापूर्वी, उदाहरणार्थ शस्त्रक्रिया असेल, केमोथेरपी असेल, इतर याच्यामध्ये संपूर्ण माहिती सदर रुग्णाला आणि त्याच्या नातेवाईकांना दिली पाहिजे आणि त्यांची संमती घेतली पाहिजे. म्हणजे आपण नेहमी गिनीपिग हा शब्द वापरतो, तर गिनीपिग सारखं पेशंटला गृहीत नाही धरलं पाहिजे. कुठलाही वेगळी नवीन अशी टेस्ट करायची असेल, नवीन प्रयोग करायचा असेल तर त्याच्यापूर्वी रुग्ण स्वतः आणि त्याच्या नातेवाईकाची संमती घेणं आवश्यक आहे. कुठल्याही कारणास्तव मृतदेह दवाखान्याने अडवला नाही पाहिजे. फी दिली नाही म्हणून रुग्णाला ताब्यात दवाखाना ठेवू शकत नाही. याचा अर्थ फी दिलीच नाही पाहिजे का, तर असं नाही. त्या संदर्भात नंतर निर्णय घेता येतो. कायदेशीर काही ऍक्शन दवाखान्याला करायचे असेल तर ते करू शकतात, परंतु मृतदेहाला सन्मानानं त्याचा विधी करण्याचा अधिकार आहे. म्हणून या कायद्यामध्ये जे लिहिलं आहे की कुठल्याही कारणास्तव मृतदेह अडवण्यात येऊ नये. रुग्ण ॲडमिट असताना त्या फाईलमध्ये जे रिपोर्ट्स असतात ते लवकर उपलब्ध होत नाहीत. जेव्हा रुग्णांनी मागितले तेव्हा त्यांना उपलब्ध करून दिले जात नाहीत, असं बहुतांशी रुग्णांचं म्हणणं असतं. म्हणून सरकारने हा अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतला आणि ज्या दवाखान्यामध्ये रुग्ण ॲडमिट आहेत त्या दवाखान्यामध्ये त्या प्रशासनानं त्या रुग्णाला संपूर्ण माहिती दिली पाहिजे. रुग्णाला तक्रार करण्याचा हक्क आहे. तक्रार कुठं करायची, तर जे लोक महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये राहत असतील त्यांच्यासाठी महत्त्वाचं की त्यांनी महानगरपालिकेचा टोल फ्री क्रमांक याच्यासाठी उपलब्ध असतो त्या ठिकाणी संपर्क केला पाहिजे. ज्या ठिकाणी आपण ॲडमिट आहोत त्या ठिकाणी आपल्या आरोग्याशी संबंधित सर्व माहिती डॉक्टरांना दिली पाहिजे. कुठलाही आडपडदा ठेवला नाही पाहिजे. संपूर्ण माहिती विश्वास ठेवून आपण डॉक्टरांना दिली पाहिजे आणि तपासणी आणि उपचारादरम्यान डॉक्टरांना संपूर्णपणे सहकार्य केलं पाहिजे. डॉक्टर आणि इतर वैद्यकीय कर्मचाऱ्यांच्या प्रतिष्ठेचा मान ठेवला पाहिजे, त्यांचा आदर केला पाहिजे. ज्या पद्धतीनं आपला सन्मान जपला गेला पाहिजे असा आपला हक्क आहे, त्याचबरोबर इतरांचाही सन्मान करणं हे रुग्णाचं कर्तव्य आहे. रुग्णालयाची सहमती झालेली फी वेळेत भरावी लागेल. काही कार्यकर्त्यांना नेणं किंवा दबाव टाकून डॉक्टरांना सांगणं की आमची फी माफ करा किंवा इतकीच घ्या असं नाही चालणार. आपण डॉक्टरांबरोबर एक चांगल्या सलोख्याचे संबंध प्रस्थापित करून सहमतीनं जी काही फी ठरेल ती वेळेत भरणं हे पेशंटचं कर्तव्य आहे.